यांना शंभर रुपये, रामहरी नायकवाडे यांचे वाचे यांना दोनशे रुपये आणि माझ्या हातात मात्र पन्नास रुपये आलेले.
आला आला आला.
ते काय माझ्या नीट लक्षात आले नाही.
पंटू कापूर, पंटू कापूर लखनबडे आखाड्यावरती आला देव हेपळचा. कशात लखनबड्याच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या मांड्या कोळ्याच्या दांड्या. काय करायचे ते? माझ्या बँकेत एवढे पैसे, माझ्या बँकेत तेवढे पैसे, आणि पोराचे पायात पाय अडकतात. प्रत्येक घरात पैलवान तयार करा, काळाची गरज आहे.
ही तरुण पिढी ही तरुण पिढी निर्व्यसनी व्हावी, बलदंड व्हावी, सशक्त व्हावी, निरोगी राहिली पाहिजे, याच्यासाठी अर्थाच आहे.
लखन सारखा बरोबर आहे. शबाश. लाहोर मैदानचा विकास नावाच्या माध्यमातून
महादेव नाना, तिडके नाना, तिकडे लक्ष द्या की. हो तिडके नाना, एक पोरग दुकानातून बाहेर येत होता, वडील आत चालला होता, तेव्हा त्याच्या लक्षात आलं आपलं पोरग काय करते. ही तरुण पिढी निरोगी आणि निर्व्यसनी झाली पाहिजे सर, बलदाने सशक्त झाली पाहिजे सर, याच्यासाठी अर्थाच आहे. बोला. संगमचे उपसरपंच बळीराम भापकर उपस्थित झाले, त्यांचे स्वागत आहे.
बळी बापू डापकर संगमगावचे विद्यमान सरपंच आहे.
तीन नंबर पासून सगळ्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत. चार नंबर, पाच नंबर, सहा, सात, आठ, दहा सगळ्या कुस्त्या पुकारल्या. पहिलवान आत्ता या खेळून निघा. आत्ताच्या आत्ता कुस्त्या आहेत आपल्या.
धनराजनी कब्जा घेतलेला.
तीन कुस्त्या चालल्या आहेत तिकडं.
इकडं महाराष्ट्र चॅम्पियन राहुल शिंदे आणि त्याच्यावर हरिचंद्र देवकते. कसा ब्लॅक टायगर हरिचंद्र देवकते. वा शबाश. कर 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 कुस्ती घुमाली आणि एकेरी पडायला आणि कब्जा घेतला हरिचंद्र देवकतेना. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर महाबली सतपाल आणि रुस्तमी हिंद हरिचंद्र बिराजदार मामा बेळगाव मुक्कामी कुस्ती ठरली. अठरा मिनिटं कुस्ती तर होती, अठरा मिनिटं. एकोणीसव्या मिनिटाला त्या महाबली सतपालला आसमान दाखवलं हरिचंद्र बिराजदार मामाना आणि सर्वांनी जयघोष केला, हरी रे हरी तुने मारी फुवारी, असा हरिचंद्र बिराजदार मामा आपल्यातून निघून गेलेले आहे.
या भारत देशावरती अनेक आक्रमण झाली. होन आले, पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले, इंग्रज आले. दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं आणि इंग्रजांना ताटकण्याची माणसं नको होती, कारकुंडी माणसं जवळ केली इंग्रजांनी, त्यांना ही कुस्ती संपवता आली नाही. आपण जे सांगतोय ते कुस्तीची साधर्म्य आहे का हे महत्वाचं आहे. आणि मग एकोणीसशे बेचाळीस ला क्रांती झाली. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक ने मदशी परत मातृभूमीला सागरा प्रणत बाळा म्हणणारे विनायक दामोदर सावरकर समुद्रात पोहून जायचे, समुद्र पोहायचा व्यायाम करायचे.
अविनाश जाधव हात वरती कर आणि त्याच्याबरोबर कोण आहे सर नाव पुकारा.
एक भागवत शेवळे आणि अविनाश जाधव अशी कुस्ती लागते. बाबासाहेब दुकानदार बाबासाहेब तिडके आणि नामदेव दादा तिडके कुस्ती लावण्यासाठी आत या. हे थांब रे भागवत, अविनाश आणि भागवत थांब, पाहुणे येतात कुस्ती लावायला.
वा,
हा, दोघांचंही पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
टाळ्या करा, टाळ्या करा.
वा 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 वा. हा, गोल्डन मॅन आहे, कसं आहे ते हातात. वा वा वा.
रोज रॉयल हलकी ग्रुप आखाड्यावरती या आता.
जुनी माणसं कमी.
हो, रॉयल रॉयल हलकी ग्रुप आखाड्यावरती या. एक राऊंड मारा जरा हलकेवाले. कुठे हलकेवाले?
खरंय खरं.
हलकेवाले वाट सोडा. रॉयल हलकी ग्रुप लवकर आखाड्यावरती या तुम्ही सर्व, तुमचा पूर्ण ग्रुप यामध्ये.
कल्याण जाधव बाबा कावळे, किसन जाधव, शिवदास कणसे, शेख खाजा कृष्णा सानप आलाय का?
सचिन शेळके आला का? दुसरा आणि अंतिम पुकार सचिन शेळके जामखेड लखन बडे आखाड्यावरती आलेला आहे. देशचा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब चालेल वस्ताद दामोदर बडे यांचा पट्टा आणि पुतण्या
अहो, या भारत देशाला खर तर बीड जिल्ह्यानं फार मोठं योगदान दिलं.
हो कल्याण जाधव
मुंडे साहेबांसारखं नेतृत्व दिलं म्हणून आज आपण माणसात आहोत. ही वस्तुस्थिती.
बघा इकडे इकडे बघा. हा महाराज, महाराज. हा इकडे बस.
राम तिडके पैलवान उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे.
सगळे हलके रॉयल ग्रुप पूर्ण हलक्यात या.
शबाश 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 शबाश. शबाश शबाश शबाश. हलक्याने सगळे रॉयल ग्रुप ताल सूर लय सगळे एकाग्रता असली पाहिजे.
कावळे
कुर्डवाडीचा पांडुरंग कावळे आज चाल लवकर. दुसरा कावळे का? बाबा कावळे आलाय का? बाबा कावळे, बाबा कावळे कुस्ती चालू.
सुनील पेलवान कुर्डवडीचा आलाय का? ए सुनील चिलकीला जा लवकर.
किसन जाधव शिवदास खडसे, किसन जाधव शिवदास खडसे, शेख खाजा कृष्णा साना बहात्तर, अमोल जाधव गणेश केंद्रे, तानाजी चौरे विवेक शेंडगे, ऋषिकेश मेंढके, यश मुंडे, राहुल लगाड, किसन गाठीरे, अजय मोरे, गिरिराज दुधारे, दत्ता मोरे. हात प्रतीक शेळके हात
शबाश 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 शबाश. बोले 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 बोले. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबाश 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 शबाश. शिवाजी भाऊ मुंडे साहेब. अरे वा, आवाज करा जरा भोळे साहेब, प्रवीण शेट्टीवाले भोळे साहेब.
हलगे बंद झाले की नाव तुम्हाला? ए तानाजी हात वर कर. तानाजी. विवेक शेंडगे आलाय का? विवेक शेंडगे. बाळू चलगर हात चाल. बाळू, बाळू चलगर. चला. गंगाधर चौरे असतात आणि सुधाकर घुगे असतात. लाल वाट मातीवरती आलोक प्रेम करणारे मंडळी. अमोल
ओहो बाप रे बाप. पंचाचा निर्णय
तुमची नावावरती वा,
अनुभवी पंच
हो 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 हो.
हलकेर बसून घ्या आता.
कुस्ती लावण्यासाठी गणपतदादा मुंडे पैलवान आणि गंगाधर चौरे वस्ताद अशी जोडी आखाड्यावरती गेलेली आहे. राम लक्ष्मणाची जोडी या बीड जिल्ह्याचा वैभव असणारी गत वैभव प्राप्त करून देण्याचं काम ही माणसं करताय.
बाबा काळे आणि कल्याण जाधव.
विवेक शेंडगे आला का विवेक?
कल्याण जाधवला बघितलं की
हा, बाळू सलगर
दोन हजार दहाचा महाराष्ट्र केसरी समाधान घोडके सारखा दिसतोय कल्याण जाधव.
ए बाळू, जा की आत लवकर, बाहेर कशाला बघतो आता, आत जा की.
पाहुण्यांच्या शुभहस्ते डबल महाराष्ट्र चॅम्पियन भुटे वस्ताद मुंडे, गंगाधर वस्ताद चौरे आणि त्यांचे सर्व सहकारी.
अरे हो, अरे हो, जय रे जय.
मगा जो बाळनाथ लढला त्याचाच हा भाऊ तानाजी, दोन सख्खे चुलत भाऊ आहे.
रामेश्वर इकडे, रामेश्वर इकडून उभा राहा ना, इकडून उभा राहा ना.
परिस्थिती थोडीफार कमी जास्त असू शकते, पण कुस्ती जपणं एवढं सोपं
रामेश्वर
काय
नाही ते.
मग तेच म्हणलं ना.
रामेश्वर वस्ताद मुंडे.
आणि चार हजार रुपये इनामाची कुस्ती आहे, रक्कम रुपये चार हजार.
हो, कुस्ती बघा आता, लय चांगली कुस्ती आहे. इकडे कल अविनाशनी कब्जा घेतलेला तेलगावचा अविनाश जाधव.
अमोल जाधव गणेश केंद्रे आत या. थोडा हनुमंत भोसले वस्ताद आणि वडवणीच्या वस्ताद संजय दादा कसबे, आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचं.
आणि पहा माझ्या वाणीचं कौतुक.